खर्डा तालुका जामखेड येथे गुटख्याची वाहतूक करणारे दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar ची कारवाई. वीस जानेवारी रोजी जामखेड परिसरात फिरून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे समाधान खुळे राहणार परांडा जिल्हा धाराशिव हा त्याचा हस्तक किरण बोराडे याच्यामार्फत महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला आणि गुटखा हा बुलेट मोटारसायकलवर आणून गणेश काकडे राहणार जामखेड यास विक्री करण्यासाठी खर्डा ते भूम जाणाऱ्या रोडवर खर्डा गावातील टोलनाक्याजवळ येणार आहे अशी माहिती मिळाल्याने पथकाने खर्डा ते भूम जाणाऱ्या रोडवर टोलनाक्याजवळ सापळा लावून किरण बोराडे राहणार पाथरूड तालुका भूम जिल्हा धाराशिव, गणेश काकडे राहणार कुसडगाव तालुका जामखेड यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातील गोण्यांची झडती घेतली असता सत्तावीस हजार रुपये किमतीचा आर एम डी पान मसाला, अठरा हजार रुपये किमतीचे सेंटेड तंबाखू, पस्तीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची बुलेट आणि ऐंशी हजार रुपये किमतीची शाईन मोटारसायकल असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर पान मसाला आणि सुगंधी तंबाखूबाबत विचारपूस केली असता किरण बोराडे यांनी समाधान खुळे यांनी पाठवले असून गणेश काकडे या विक्री करण्यासाठी या ठिकाणी आणले असल्याचे सांगितले. तर समाधान खुळे फरार याने पाठवलेला पान मसाला आणि सुगंधी तंबाखू विक्री करण्यास महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी आहे. ही माहिती असताना कब्जात बाळगताना मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध खर्डा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास खर्डा पोलीस स्टेशन करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक ahmednagar, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक ahmednagar, विवेकानंद वाखारे उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.